सव्वीस वर्ष आपल्या राज्यात त्यांनी काम केलेलं आहे. सहासष्ट टक्के क्षेत्र किंबहुना जास्त या व्हरायटी खाली आहे शहाऐंशी झिरो बत्तीस. तर तिच्यामध्ये मात्र फक्त बियाणं महत्त्वाचं आहे. खात्रीशीर बियाण्याची निवड केली पाहिजे. बियाणामळा कुणाचाही तिथं जात असताना एक जरी गवताळवाडीचं बेट सापडलं तर त्याच्याकडून गवताचं हे काय ऊसाचं बियाणंच घ्यायचं नाही, म्हणजे इतकी काळजी घ्यायची. दुसरं, अगदी सगळी काळजी घेऊन आपल्याकडे गवताळवाड आली कशी काय, पूर्वी जर तिथं ऊस असेल त्याला जर गवताळवाड असेल आणि नंतर तुम्ही चांगलं बियाणं आणून जरी लावलं तिथं तर त्याला सुद्धा गवताळवाढ येऊ शकतो. तो दोष तुमच्या मॅनेजमेंटमधला आहे, तो त्या काय म्हणायचं ज्याच्याकडून बियाणं आणलं त्याच्यातला तो दोष नाही. म्हणून ऊसाची शेती करत असताना बियाणं हे एक नंबर, दोन नंबर पाच फुटावर लागवड करायची की साडेचार फुटावर करायची. हलकी जमीन असेल तर अंतर कमी करा, भारी जमीन असेल तर अंतर वाढवा. माझ्याकडे एक निप्पाणीचा शेतकरी चौदा एकर ऊस केलाय, आठ फुटावर सरी ऊस पाहण्यासारखा आहे. मला त्यांनी परत बोलवले, साहेब एकदा येऊन जा, ऊस फार पाहण्यासारखा आहे. म्हणजे असं शेतकऱ्यांनी बोलवलं पाहिजे. आपली टेक्नॉलॉजी त्यांनी एकदा वापरली तर त्याला रिझल्ट जर मिळाला. म्हणून तुम्हाला मगाशी मी आल्याबरोबर सांगितलं, इथे जो प्लॉट आहे शेतकऱ्याचा पंधरा डबल झिरो सहाचा, एखादी व्हरायटी त्यांनी केली रानामध्ये, जरूर आपण जाऊन पाहायला पाहिजे की खरोखर ही व्हरायटी चांगली आपल्याकडे चालेल. असं जर व्हरायटी आणि एखाद्याचा जर कमी पडला असेल तर तो सुद्धा जाऊन पाहायला पाहिजे की इथं मॅनेजमेंटमधला दोष आहे, हे व्हरायटीमधला दोष आहे, हे सुद्धा आपण पाहायला पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला अठरा एकशे एकवीस हा एक ऊसाचा वाण आहे. तर हा वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटनी या वाणाची दोन हजार तेवीसला याची शिफारस केलेली आहे. तर आपण सुद्धा हा वाण अठरा एकशे एकवीस हा सुद्धा घ्यायला हरकत नाही. याला याच्यामध्ये पण जेठा काढावा लागतो, हे महत्त्वाचं आहे, त्याच्यावर क्रॅक आहे. दुसरा एक ऊस आलेला आहे आपल्याकडे, को एस एन के तेरा तीनशे चौऱ्याहत्तर कर्नाटकमधून आलेला आहे. सोलापूर इंदापूर मार्गे उस्मानाबाद मार्गे इथपर्यंत पोहोचलेला आहे तेरा तीनशे चौऱ्याहत्तर, ज्याची कांड्याची साईज अगदी सगळ्यात जाड व्हरायटी आहे, वजनाला चांगली आहे, पण तिच्यामध्ये साखर नाही. ज्या संशोधन केंद्राने याचा शोध लावला त्या शास्त्रीय शास्त्रज्ञांशी मी चर्चा केली, त्यांनी सांगितलं या जातीची आम्ही शिफारस केली नाही, पण ज्या वेळेला बियाणं टेस्टिंगला दिलं जातं शेतकऱ्यांकडं, ते शेतकरी त्याचा वजनावर प्रसार करतात, वजन पाहून बी हा ऊस खूप चांगला आहे असा प्रसार करतात. म्हणून ती तेरा तीनशे चौऱ्याहत्तर जी व्हरायटी आहे ती सुद्धा तुम्ही घेऊ नका. आता या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये.